आणि नाती साठविला दुर्वाने कोले साठविला. दुर्वाने गजर साठविला, दुर्वाने गजर साठविला. दुर्वाने जवया घेतल्या, दुर्वाने झाल्या ग घेतल्या.
तर नमस्कार मित्रांनो, मी चेतन माली आपल्या Chetan Agri चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते भावांनो. तर आता आपण आहे ना चतुर्थीचे गणपती बाप्पा चालू आहेत आणि आजचा शेवटचा दिवस आहे. तर पाहू एक मिनटं, थोडीशी ही लाईट जरा बंद कर फक्त, एक लाईट एक मिनटं. तर ही मूर्ती आहे ना, तुम्ही पाहू शकताय की ही मूर्ती मातीची मूर्ती आहे, शाडू माती ना, हां शाडू मातीची मूर्ती. ती यांची कशासाठी आहे की आपला निसर्गाचं नुकसान नाही व्हावा, की निसर्ग आता आपला बदलत चालला आहे आपल्या माणसाच्या कर्तृत्वानं. तर त्यासाठी ही मातीची, आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या बाप्पाचं एवढं सुंदर बाप्पा आहे मित्रांनो, की जेव्हा विसर्जन होतो त्याच्यानंतरला मग आपल्या बाप्पाचं म्हणजे जे काही शरीराचं अवशेष आहेत, म्हणजे जे काही आहे, पूर्ण मूर्ती आहे ती अक्षरशः पडून राहते. तर त्याच्यामुळं इथल्या मालकांनी म्हणजे घरमालकांनी तर त्यांनी असा निर्णय घेतला की आपली मूर्ती आहे ना मातीचीच ठेवायची, आणि त्याच्यामुळं नंतरला जी आपण विसर्जन केला त्यानंतर ती माती पूर्ण विरघळून जाते आणि म्हणजे आपला बाप्पा दिसतसुद्धा नाही त्यानंतरला. तर असं प्रत्येक गणपती बाप्पा जे आणतो आपण प्रत्येकजण आणतो, तर त्यांनी हा उपक्रम नक्की राबवायला पाहिजे. कारण का आपल्या बाप्पाचं आपण नंतरला विसर्जन झाल्यानंतरला आपण बघू शकता की मुंबईला शाडू मात सॉरी प्लॅस्टरच्या मूर्ती असतात आणि त्यानंतरला त्याचं पूर्ण हे करतात लोक, म्हणजे कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकतात. तर आपला बाप्पा कचऱ्याच्या पेटीमध्ये न जाण्यासारखा आहे आणि आपला दैवत आहे तो आपला. त्याच्यामुळं त्या दैवताच्या आपण जर निगा नाही राखली आणि आपण जर सांभाळलं नाही त्या गोष्टी तर काहीच अर्थ राहणार नाही मित्रांनो. त्याच्यामुळं त्या मालकाने अशा प्रकारे केले. तर मूर्ती बघा, खूप मोठी मूर्ती आहे, म्हणजे आपल्या गावात बोलणार ना तुम्ही, ही सर्वात मोठी मूर्ती आहे गावातील, आपल्या गावातील सर्वाधिक भरपूर त्यांच्या मूर्ती अशा म्हणजे शाडू मातीच्या मूर्त्या खूप कमी असतात आणि त्यातली ही एक मूर्ती आहे आणि मोठी, सर्वात मोठी मूर्ती आहे आपल्या गावातली. तर त्याच्यानंतरला तुम्हाला ही मूर्ती म्हणजे व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न ह्याच्यासाठी केला आहे की ह्याच्यानंतर आपल्या तुम्हाला महिला मंडळाचा आपल्या नाच पण भेटणार आहे बघायला. तर ह्या पारंपरिक जो गणपतीचा आता उत्सव आहे, आता शेवट आला आहे मित्रांनो, आजचा दिवस शेवट आहे, उद्या बाप्पांचं विसर्जन आहे. तर त्याच्यामुळे ह्या सर्व गोष्टी तुम्हाला दाखवायला पाहिजे आणि जेणेकरून आपली ही parmpara आहे ती शेवटपर्यंत आपण जपायचा काम करणार आहोत. आणि ही जी महिला मंडळ आहे ते यांच्याकडून ह्या गाणे आपल्या व्हिडिओमध्ये स्टोरेज राहतील आणि येणारी पिढी पण ह्या गाणे शिकून पुन्हा हे नव्याने आपण जोमाने चालू करू, यासाठी हा आपला प्रयत्न आहे. तर तुम्हाला थोड्या वेळाने तुम्हाला आपल्या महिला मंडळाचा नाच पण दाखवतो मित्रांनो, कंटिन्यू करा.
नमन देव गणराया, देव गणराया. पहिलं नमन देव गणराया, देव गणराया. माझा केला रंगाने येऊ करीन तुझी सेवा, करीन तुझी सेवा. आई चरणा चेंडू जुगारेला, आई चरणा चेंडू जुगारेला. जाऊन पडला कलवतीचे मारे, जाऊन पडला कलवतीचे मारे. जाऊन पडला कलवतीचे मारे, जाऊन पडला कलवतीचे मारे.
परला कलवंतीचे माये, जाऊन पर कलवंतीचे माये.
ग तू कलवातीन बाया, ग तू कलवातीन बाया.
अग तू कलवातील बाया, अग तू कलवातील बाया.
माझा तारे चेंडू शोधून देवा, माझा तारे चेंडू शोधून देवा.
मला तरी चेंडू शोधून द्यावा, मला तरी चेंडू शोधून द्यावा.
तुझा तारे चेंडू कसियाचा, तुझा तारे चेंडू कसियाचा.
तरी चेंडू कधी याचा, तुझा तरी चेंडू कधी याचा.
माझा तारे चेंडू गजानीचा, माझा तारे चेंडू गजानीचा.
मला तरी चेंडू गगनेचा, मला तरी चेंडू गगनेचा.
माझा तारे चेंडू मोतियाचा, माझा तारे चेंडू मोतियाचा.
मला तरी चेंडू दोनियाचा, मला तरी चेंडू दोनियाचा.
ते चरणा चेंडू जुगारेला, ते चरणा चेंडू जुगारेला.
ते सोना चेंडू घरेला, ते सोना चेंडू घरेला.
ते चरणा चेंडू जुगारेला, ते चरणा चेंडू जुगारेला.
ते सोना चेंडू घरेला, ते सोना चेंडू घरेला.
जाऊन पडला कुवारीचे मारे, जाऊन पडला कुवारीचे मारे.
जाऊन पडला कुवारीचे मारे, जाऊन पडला कुवारीचे मारे.
जाऊन पडला कुवारीचे मारे, जाऊन पडला कुवारीचे मारे.
जाऊन पडला कुवारीचे मारे, जाऊन पडला दुर्गेचे मारे.
दुर्भराने कुवार पाहिले, दुर्भराने कुवार पाहिले.
दुर्वाने कुवर पाहिले, दुर्वाने कुवर पाहिले.
दुर्भराने कुवार पाहिले, दुर्भराने कुवार पाहिले.
दुर्वाने कुवर पाहिले, दुर्वाने कुवर पाहिले.
जाऊन पडला घरचे घरसांडे, जाऊन पडला घरचे घरसांडे.
जाऊन पडला घराचे गोसांडे, जाऊन पडला घराचे गोसांडे.
दासी बाकाना घेऊन आल्या, दासी बाकाना घेऊन आल्या.
दासी घेऊन आल्या, दासी घेऊन आल्या.
आपण खाताना त्यांना गौऱ्याना घालताना साला आपण खाताना चना गोऱ्याना घालताना साला.
आपण कातन बसना गोऱ्याला घालतन बसाल्या.
दुर्बाला बोलायला गला, दुर्बाला बोलायला गला.
दुर्बाला बोलायला गेला, दुर्बाला बोलायला गेला.
बघले मी तुमचे गम्मत, बघले मी तुमचे गम्मत, बघले मी तुमचे गम्मत, बघले मी तुमचे गम्मत. ते चरणादासी निघाल्या, ते चरणादासी निघाल्या.
ते चरणादासे निघाल्या, ते चरणादासे निघाल्या.
गेल्या बाराजा जवले, गेल्या बाराजा जवले.
गेल्या राजा जवळे, गेल्या राजा जवळे.
राजाला बोलायला लागल्या, राजाला बोलायला लागल्या.
राजाला बोलायला गेल्या, राजाला बोलायला गेल्या.
तुमचा दुर्बाला गोऱ्याचे गोर संडीन, तुमचा दुर्बाला गोऱ्याचे गोर संडीन.
तुझा गोरचे सांडे, तुझा गोरचे सांडे.
राजा बा गोऱ्यावर याचा, राजा बा गोऱ्यावर याचा.
राजा बरोबर निघायचा, राजा बरोबर निघायचा.
राणी बा पालखीत जायाचे, राणी बा पालखीत जायाचे.
राणी बापालके जायचे, राणी बापालके जायचे.
राजा बापाय चालत गेला, राजा बापाय चालत गेला.
राजा बापाय चालत गेला, राजा बापाय चालत गेला.
राणी बापाय चालत गेले, राणी बापाय चालत गेले.
राणी बापाय चालत गेले, राणी बापाय चालत गेले.
दुर्वाला बा मांडीवर घेतला, दुर्वाला बा मांडीवर घेतला.
दुर्बाला मांडीवर घेतला, दुर्बाला मांडीवर घेतला.
कुणी लेका डोला तुला केला, कुणी लेका डोला तुला केला.
कुणीले काढूला तुला केला, कुणीले काढूला तुला केला.
त्याचा मी कारेन डोला, त्याचा मी कारेन डोला.
त्याचा मी कारीन भरोला, त्याचा मी कारीन भरोला.
कुणी लेका हात तुला केला, कुणी लेका हात तुला केला.
कुणीले काढ तुला केला, कुणीले काढ तुला केला.
ते चरणा कदम निघाले, ते चरणा कदम निघाले.
ते चरण कदम निघाले, ते चरण कदम निघाले.
आणि गोरी घरापाशी आले, दोन्ही घरापाशी आले.
निघून घरापाशी आले, दोन्ही घरापाशी आले.
राजाला बोलायला गेले, राजाला बोलायला गेले.
राजाला बोलायला गेले, राजाला बोलायला गेले.
तिच्या ना सर्व्या संगा गोष्टी, तिच्या ना सर्व्या संगा गोष्टी.
गोष्टी तिचा गोष्टी.
मेंगराजा पाणी भरते, मेंगराजा पाणी भरते.
इंग्रज पाणी भरते, पाणी भरिते.
अग्निमाते भोजना रांधीते, अग्निमाते भोजना रांधीते.
मेंगराजा
मेंगराजा पाणी भरते, मेंगराजा पाणी भरते.
इंग्रज पाणी भरिते, इंग्रज पाणी भरिते.
वायदेव केर कारीते, वायदेव केर कारीते.
देव केलं करी, देवा देव केलं करी.
तिच्या ना गंधावरल्या वाट्या, तिच्या ना कुंकवावरल्या वाट्या.
जाना बघ वाट्या, जाना बघ वाट्या.
नाही लागा कोणाच्या हाते, नाही लागा कोणाच्या हाते.
नाला कोणाच्या हाती, नाला कोणाच्या हाती.
कदंबा सांगायला गेला, कदंबा बोलायला गेला.
कदंबा सांगायला गेला, कदंबा बोलायला गेला.
राजा बागरा निघून आला, राजा बागरा निघून आला.
राजा बागरा निघून आला, राजा बागरी निघून आला.
कुमारीला बोलायला गेला, कुमारीला बोलायला गेला.
कुमारीला बोलायला गेला, कुमारीला बोलायला गेला.
दुर्बलाला बोलायला गेला, दुर्बलाला बोलायला गेला.
तुम्हाला बोलायला गेला, तुम्हाला बोलायला गेला.
तिच्या ना सर्व्या संगा बोलते, तिच्या ना सर्व्या संगा बोलते.
गोष्टी,
तिच्या ना तुलसे पुंजाना, तिच्या ना तुलसे पुंजाना.
जाना तुझे पुजाना, जाना तुझे पुजाना.
वायदेवा केर कारते, वायदेवा केर कारते.
वादेव केलं करे, देवा देव केलं करीते.
मेंगराजा पाणी भरते, मेंगराजा पाणी भरते.
इंग्रजा पाणी भरीते, इंग्रजा पाणी भरीते.
मेंगराजा पाणी भरीते, मेंगराजा पाणी भरीते.
इंग्रजा पाणी भरीते, इंग्रजा पाणी भरीते.
तिच्या ना कुंकवावरल्या वाट्या, तिच्या ना गंधावरल्या वाट्या.
जाना बघ वाट्या, जाना गंधर्व वाट्या.
नाही लागा कोणाच्या हाते, नाही लागा कोणाच्या हाते.
नाला कोणाच्या हाती, नाला कोणाच्या हाती.
भरला मथुरेचा बाजार, मथुरेचा बाजार. आता दुर्बल गेला तो बाजाराला, दुर्बल गेला तो बाजाराला.
दुर्बाला गेला तो बाजाराला, दुर्बाला गेला तो बाजाराला.
दुर्बलाने साड्या साठविल्या, दुर्बलाने चोल्या साठविल्या.
दुर्बानी साड्या साठविला, दुर्बानी सोना तो साठविला.
दुर्बलाने पोत साठविल्या, दुर्बलाने बांगड्या साठविल्या.
दुर्बानी पोशाख साठविला, दुर्बानी बांगड्या साठविला.
दुर्बलाने दोरवे साठविले, दुर्बलाने साकल्या साठविल्या.
दुर्बानी साखळ्या साठविला, दुर्बानी साखळ्या साठविला.
दुर्बानी नातीसा साठविल्या, दुर्बलाने पोरेसा साठविल्या.
दुर्बानी बांगड्या साठविला.
दुर्बलाने गाजर साठविला, दुर्बलाने गाजर साठविला.
दुर्बानी
दुर्बलाने जवळ्या घेतल्या, दुर्बलाने झाल्या घेतल्या.
दुर्बानी
दुर्बलाने काटस साठविल्या, दुर्बलाने कोकबा साठविले.
सजविले.
दुर्बलाने घेतला बाईचा वेस, दुर्बलाने घेतला बाईचा वेस.
दुर्बानी घेतला बाई वेस, दुर्बानी घेतला बाई वेस.
दुर्बलाने घेतला बाईचा वेस, दुर्बलाने घेतला बाईचा वेस.
दुर्बानी घेतला बाई वेस, दुर्बानी घेतला बाई वेस.
दुर्बानी गाजर गुंपिला, दुर्बलाने वेण्याचा गुंपिल्या.
दुर्बानी गाजर गुंपिला, दुर्बानी वेण्याचा सजविला.
दुर्बानी परड्या भरिल्या, दुर्बानी परड्या भरिल्या.
दुर्बानी परड्या भरिला, दुर्बानी परड्या भरिला.
गेला कुवारीचे गावी, गेला कुवारीचे गावी.
गेला कुवारी माळी, गेला कुवारी माळी.
गेला कुवारीचे गावी, गेला कुवारीचे गावी.
गेला कुवारी माळी, गेला कुवारी माळी.
नांगरला रोले से केले, नांगरला रोले से केले.
अगं गजरा घ्या ग आया बायानो, वेण्या घ्या ग नंगर नारीनो. कुवारीचे पाणी आवाज गेला, कुवारीचे पाणी आवाज गेला.
कुवारीचे पाणी आवाज गेला, कुवारीचे पाणी आवाज गेला.
कुवारी बाहेर परले, कुवारी बाहेर परले.
कुवारी बाहेर पडले, कुवारी बाहेर पडले.
आगमारे माली बायाला, आगमारे बाई बायाला.
आगमारी मारी याला, आगमारी मारी याला.
अगते फुलाचे मालने, अगते फुलाचे मालने.
फुलाचे मालनी, फुलाचे
अगं मला तरी वेण्या ग पाहिजे, मला तरी गजर पाहिजे.
मला तरी वेण्या पाहिजे, मला तरी गजर पाहिजे.
अगं मला तरी फुला ग पाहिजे, मला तरी गजर पाहिजे.
मला तरी फुला पाहिजे, मला तरी गजर पाहिजे.
मला तरी फुलासी पाहिजे, मला तरी गजर पाहिजे.
मला तरी फुलाची पाहिजे, मला तरी गजर पाहिजे.
आज मल्ली गजर कोणी गुंपिला, आज मल्ली गजर कोणी गुंपिला.
आजमनी गजरा कोणी गुंपिला, आजमनी गजरा कोणी गुंपिला.
आज मल्ली गजर कोणी गुंपिला, आज मल्ली गजर कोणी गुंपिला.
आजमनी गजरा कोणी गुंपिला, आजमनी गजरा कोणी गुंपिला.
लेक माझे आले माहेरा, लेक माझे आले माहेरा.
आले मायरा, आले मायरा.
अगं लेक माझे आले माहेरा, लेक माझे आले माहेरा.
आले मायरा, आले मायरा.
अगं तुम्ही गजर गुंपिला, तुम्ही गजर गुंपिला.
गजर गुंपिला, गजर गुंपिला.
अगं तुम्ही गजर गुंपिला, तुम्ही गजर गुंपिला.
गजर गुंपिला, गजर गुंपिला.
अगं तुम्ही गजर गुंपिला, तुम्ही गजर गुंपिला.
गजर गुंपिला, गजर गुंपिला.
देरवण भराला आला दुर्बल घराला साला.
दुर्बल गडाला तो आला, दुर्बल गडाला तो आला,
अगा दुर्बल घराला साला, दुर्बल घराला साला.
दुर्बल गडाला तो आला, दुर्बल गडाला तो आला.
दुर्बाने गजर गुंपिला, दुर्बाने वेण्याच्या गुंपिला.
दुर्बली गजर गुंपिला, दुर्बली गजर गुंपिले,
दुर्बाने गजर गुंपिला, दुर्बाने गजर गुंपिला.
दुर्बली गजर गुंपिले, दुर्बली वेण्या गुंपिले.
घेतला बाईचा गवेसा, घेतला बाईचा गवेसा.
घेतला बाईचा तो वेश, घेतला बाईचा वेश,
भरल्या भरल्या गजऱ्याच्या परण्या, घेतल्या येण्याच्या ग परण्या.
घेतल्या वेण्याच्या पण्या, घेतल्या वेण्याच्या पण्या.
गेला कुवारीचे मारे, गेला कुवारीचे मारे.
गेला कुवारीचे मारे, गेला कुवारीच्या मारे,
गेला कुवारीचे मारे, गेला कुवारीचे मारे.
गेला कुवारीच्या मारे, गेला कुवारीच्या मारे.
नांगरला रोले से गेले, नांगरला रोले से गेले.
नांगराला लोणी गेली, नांगराला लोणी दिली.
अगा गजरा घ्या गाया बायानो, वेण्या घ्या ग नांगरणारे नो.
गजरा घ्या गळाया बायानो, वेण्या घ्या गळाया बायानो.
कुवारीचे कानी आवाज गेला, कुवारीच्या कानी आवाज केला.
कुवारीच्या कानी आवाज गेला, कुवारीच्या कानी आवाज गेला.
आता कुवारी बाहेर पडले, कुवारी बाहेर पडले.
कुवारी बाहेर पडली, कुवारी बाहेर पडली,
कुवारी बाहेर पडले, कुवारी बाहेर पडले.
कुवारी बाहेर पडली, कुवारी बाहेर पडले.
मला तरी गजर पाहिजे, मला तरी वेण्याच्या पाहिजे.
मला तरी गजर पाहिजे, मला तरी वेण्याच्या पाहिजे,
मला तरी गजर पाहिजे, मला तरी वेण्या पाहिजे.
मला तरी गजर पाहिजे, मला तरी वेण्या पाहिजे.
ये ग मल्लियाच्या घराला, ये ग माझ्या आणि घराला.
एक म्हणे माझे घराला, एक माझ्या घराला,
आता ये ग मालिनी माझ्या घराला, ये ग मालिनी माझ्या घराला.
एक माने माझ्या घराला, एक माने माझ्या घराला.
आता कुवारीने घेतले घरात, कुवारीने घेतले घरात.
कुवारीने घेतली घरात, कुवारीने घेतली घरात.
आता कुवारीने भोजना बनविले, कुवारीने भोजना बनविले.
कुवारीने भोजन बनविले, कुवारीने भोजन बनविले.
पेटविल्या तांबियाच्या चुली, पेटविल्या तांबियाच्या चुली.
पेटविल्या तांबे चुली, पेटविल्या तांबे चुली.
आता ठेविले पाण्याचे गंगाला, ठेविले पाण्याचे गंगाला.
ठेवली पाण्याच्या गंगा, ठेवली पाण्याच्या गंगाला.
मारविल्या मालाला गसेरा, लाविल्या माल्याला गसेरा.
मला लाविल्या
पारीला बारीक तांदूळ, पारीला बारीक तांदूळ.
बारीक तांदूळ, लाविला बारीक तांदूळ.
लाविल्या कबाटा नाचाया, लाविल्या कबाटा नाचाया.
लाविला कवाटा नाचाया, लाविला कवाटा नाचाया.
आता पारीला सुपारे नारळ, पारीला सुपारे नारळ.
काळीला
आता कुवारीने खोबर वाटीला, कुवारीने खोबर वाटीला.
वाटीला, कुवारीने खोबरा वाटीला.
आता ये ग बाया पुंडोके जाओ, ये ग बाया पुंडोके जाओ.
एक बाया जाऊ, एक बाया जाऊ.
माझी तरी डोके हाय कोणाचे, माझी तरी डोके हाय कोणाचे.
माझी डोकी हाय कोणाची, माझी डोकी हाय कोणाची.
आता माझी तरी डोके हाय कोणाचे, माझी तरी डोके हाय कोणाचे.
माझी डोकी हाय कोणाची, माझी डोकी हाय कोणाची.
आता रांधिल्या खिरी ग भोजना, रांधिल्या खिरी ग भोजना.
राणीला केली का भोजन, राणीला केले का भोजन.
कुवारीनी भोजन वारीला, कुवारीनी भोजन वारीला.
कुवारीने भोजन राणी, कुवारीने भोजन वाढले.
दोघा जेवाले खावले, दोघा जेवाले खावले.
दोघा देवाले गावले, दोघा
अगं कुवारीने पलंग हातरीला, कुवारीने पलंग हातरीला,
कुवारीने पलंग कुवारीने पलंग
कुवारीने पलंग हातरीला, कुवारीने पलंग हातरीला.
कुवारीने पलंग हातरीला, कुवारीने पलंग हातरीला.
आता ये ग बाया आपण पालगावारी, ये ग बाया आपण पालगावारी.
एक बाया आपण पायगावरी, एक बाया आपण पायगावरी.
अगं सांग बाया तुझ्या सासरच्या गोटे, सांग बाया तुझ्या सासरच्या गोटे,
सांग बाया
सांग बाया तुझ्या माहेरच्या गोटे, सांग बाया तुझ्या माहेरच्या गोटे.
सांग
अगं माझी तरी सासू हाय खट्यान, माझी तरी सासू हाय खट्यान.
माझी सासू आहे कट्याला, माझी सासू कट्याला.
मंदन रात रसे झाले, मंदन रात रसे झाले. अगं मंदन रात रसे झाले, मंदन रात रसे झाले. अगं कुवारी सपरून झोपले, कुवारी सपरून झोपले.
कुवारी झोपली, कुवारी झोपली,
अगं कुवारी सपरून झोपले, कुवारी सपरून झोपले.
कुवारी सपरून झोपली, कुवारी सपरून झोपली.
अगं.
गायक सुनंदा खरगावकर आणि कोरस माझे वडील श्री दामाजी लक्ष्मण माली. आणि <laughs> हे बाबा व्हिडिओमध्ये बोलू नकोस. आणि हा बघा ओम, ओमचं वय वर्ष किती आहे? 11 वर्षाचं ओम आहे मित्रांनो. आणि त्याच्या ढोलाची पूर्ण काठी तुम्ही या व्हिडिओमध्ये पूर्ण ऐकले असाल. एवढा भारी वाजवत आहे ना ह्या वयामध्ये, म्हणजे मला वाटते तो 7-8 वर्षाचा असताना वाजवला असता ना, मग 5 मित्रांनो 5 वर्षाचा असताना वाजवला आहे. आणि त्याचे गुरुवर्य म्हणजे चंद्रकांत खरगावकर यांनी त्याला ढोल शिकवला आहे. म्हणजे अप्रतिम ढोल वाजवते ह्या वयामध्ये, 5 वर्षाचा असतापासून तो ढोल वाजवत आहे. तर खूप भारी वाटतं ह्या गोष्टी. म्हणजे ही कला खरं तर अशा आपल्या लहानग्यानी घेतली ना तर इन फ्युचर लय भारी होणार आहे लोकांचं. तर कंटिन्यू करा. अजून काय बघूया यांच्याकडून काय आपल्याला गाणं ऐकायला भेटेल. अजून गाणं ऐकायला भेटेल काय? भेटेल ना?
जरूर जरूर, काय घाबरू नका तुम्ही.
<laughs> हा ना?
आम्ही 1 वाजेपर्यंत गाणं बोलू, तुम्हाला 1 वाजेपर्यंत थांबायला लागेल.
हां, तर मित्रांनो ही परंपरा आहे मित्रांनो.